Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
संगणक व टंकलेखन परीक्षेचा निकाल घोषित करण्याची परीक्षार्थींची मागणी. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी टंकलेखन व संगणक परीक्षेचा निकाल सोळा ऑगस्ट रोजी जाहीर केला. मात्र गंगाखेड तालुक्यातील निकाल राखीव ठेवला आहे. तालुक्यातील घेण्यात आलेल्या टंकलेखन व संगणक परीक्षेचा निकाल घोषित करावा या मागणीसाठी श्रीराम चौक येथून निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी मागणीचं निवेदन तहसील कार्यालयात गंगाखेड तालुक्यातील परीक्षार्थींनी एकोणावीस ऑगस्ट रोजी दिले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं जून दोन हजार चोवीस मध्ये शिक्षणाधिकारी कार्यालय परभणी यांच्या अधिपत्याखाली गंगाखेड येथील परीक्षा केंद्रावर परीक्षेच्या नियमानुसार संगणक व टंकलेखनाच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. परीक्षा परिषदेच्या नियमाखाली परीक्षा दिली होती. या परीक्षेचा राज्यातील निकाल घोषित झाला आहे. मात्र गंगाखेड तालुक्याचा निकाल राखीव ठेवला आहे. याबाबत संस्था चालकांना विचारले असता तुमची ही परिपूर्ण माहिती कागदपत्रासह परीक्षा परिषद पुणे यांना पाठवायची आहे असं उत्तर मिळत आहे. सध्या सर्वत्र शासकीय निमशासकीय नोकरीची भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी टंकलेखन व संगणक प्रमाणपत्र आवश्यक आहे. यासाठी जून दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेचा गंगाखेड तालुक्यातील निकाल जाहीर करावा अशी मागणी परीक्षकांच्या वतीनं तहसील कार्यालयात निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी गंगाखेड शहरातील सर्वच टंकलेखन संस्थेचा सहभाग होता. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, गंगाखेड.